मित्रांनो, सहज रील काढण्यासाठी पॉईंटवरती आलतो. हे काका मला रोज दिसतात की ह्यांनी शेर शेरड्या पाळल्यात बघा, त्या शेरड्यांना चारासाठी आणतात आणि त्यांच्यासोबत काहीतरी वस्तू असते. ते मला आज कळलं की हे सनई घेऊन येतात मित्रांनो रिहर्सल करण्यासाठी. म्हटलं चला त्यांच्यासोबत रील्स बनवूया. काका नमस्ते.
नमस्ते.
अं, किती वर्ष झालं आपण सनई वाजवताय?
मी आतापर्यंत म्हणजे चाळीस पंचेचाळीस वर्ष झाले.
म्हणजे अख्खी जवानी अर्पण केली कलेला.
हो हो हो.
बरं, आता ह्यो डीजेचा काळ आहे, डीजेचा जमाना आहे. मग आता प्रत्येकाला सनई आवडते का हो?
प्रत्येकालाच आवडते असं नाही काय.
हां.
आवडते त्याला आवडते, त्यांचे आवर्जून आम्हाला सांगतात.
हां.
सुपारी देतात आणि सांगतात वाजवायला.
म्हणजे पहिल्यापासून सनईच वाजवता का?
पहिल्यापासूनच नाही वाजवतो.
आता तुमची जी ही कला आहे, ह्या कलेतनं म्हणजे फक्त एवढंच वाजवता का दुसरं काय काम करता अजून?
तबला वगैरे वाजवतो, सनई वाजवतो.
सनई, तबला. मग त्याच्यावरती घर चालतं का चांगलं त्या कामावरती?
हां. हो हो हो, चालतं.
तरी कुठं कुठं जाता वाजवायला काय?
इकडं फलटणला जातो, सातारला जातो, कोरेगावला जातो, अहिल्यानगरला जातो. कुठं बोलवल, हा जिकडं बोलवल तिकडं जातो.
बघा मित्रांनो, ही जी पिढी आहे ना, ही शेवटची पिढी आहे मित्रांनो.
हां.
कारण की आत्ताच्या काळात ही कला जास्त करून कोणाला अवगत नाही. आत्ताची पोरं असतील, कोण माणसं असतील लाजत्यात, परंतु ही माणसं लाजत नाही. आणि ज्या माणसाकडे कला आहे का नाही, ती कला कधी कोणाला उपाशी मरून देत नाही मित्रांनो. जिवंत उदाहरण आहे. काका, तुमचं नाव काय?
बापूराव मारुती आवटे.
बापूराव मारुती आवटे बरडचे आहेत मित्रांनो. कोणाचा काय कार्यक्रम असला तर ह्यांना नक्की सांगा मित्रांनो. आपला मराठी माणूस पुढे गेला पाहिजे.